महानगरपालिकेने हा जो प्रकार केलेला आहे, महानगरपालिका प्रशासनाने, हा अत्यंत चुकीचा आहे. रोहिंगे राहतात, बांगलादेशी राहतात, तर त्यांना शोधलं पाहिजे, कॉम्बिंग ऑपरेशन घेतलं पाहिजे. पण हा जो प्रकार केलेला आहे, इथल्या स्थानिकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या डोळ्यात धूळ सोच टाकण्याचं काम ह्या महानगरपालिका प्रशासनाने केलेलं आहे. सांगितलं एक आणि केलं एक. आज ह्या kudalwadi chikhali भागातले लाखो कामगार रस्त्यावर आलेले व उदरनिर्वाहासाठी त्यांना पर्याय नाही आणि आग लागती आग लागती हा मोठा स्फोट केला त्यांनी. जर आग लागती तर कचरावाल्यांना, भंगारवाल्यांना इथून उठवायचं होतं किंवा त्यांच्यावर कारवाई करायची होती, पण पूर्ण सरसकट इंडस्ट्रियल एरिया असो, शॉप लाईन्स असो, सर्वांवरती ही कारवाई करून महानगरपालिके प्रशासनाने अत्यंत चुकीचं काम केलेलं आहे. इथल्या स्थानिक लोकांना जेवढा त्रास झाला तेवढाच बाहेरच्या व्यापाऱ्यांना त्रास झालेला आहे. स्थानिक लोकांचेही खूप मोठे मोठे सेड पडले. काल आमचा रोहित यादव म्हणून मुलगा, त्याचं आत्ताच त्याने केलेलं एवढं लाखो रुपये खर्च करून एक दोन सेड बांधले होते, ते सेड भाड्याने गेले आणि दुसऱ्या ते तिसऱ्या महिन्यातच त्याच्यावरती कारवाई झाली. त्या मुलाच्या जीवाला जे लागलं काल त्यांनी त्याची हळहळ व्यक्त केली. अक्षरशः हे चुकीचा कारभार या माली महानगरपालिका प्रशासनाने केलेला आहे. येणाऱ्या काळात अक्षरशः सांगतो, कामगारांची चुनचुन ही पि पूर्ण Pimpri_Chinchwad शहराला भासणार आहे. आज हा जो घडलेला प्रकार आहे हे पाहता लाखो कामगार मायदेशी परतलेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेलेही कामगार त्यांच्या त्यांच्या गावी परतलेले आहेत आणि कामगारांची झळ ही Pimpri_Chinchwad शहराला नक्कीच बसणार आहे. आणि हे असं प्रकार घडला तर शंभर टक्के त्याच्यावरती उपाययोजना म्हणून आंदोलनही करण्यात येईल आणि कामगारांसाठी इथून पुढच्या काळात नवीन काय सुसुविधा जर महाराष्ट्र शासन, गव्हर्नमेंट, केंद्र सरकार देणार असेल तरच हा कामगार परत ह्या Pimpri_Chinchwad शहरात वास्तव्यास राहील.